News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, News 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. आत्ताच्या घडीची मोठी बातमी आहे. नगर मनमाड रोडवरील साई मिडास टच येथील Punjab National Housing Finance Society आणि स्वस्तिक नेत्रालय येथे शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागली आहे. तसेच स्वस्तिक नेत्रालय हॉस्पिटलमध्ये रुग्ण अडकल्याची माहिती प्रथमदर्शनी समोर येते आहे. दवाखान्यातील रुग्णांना बाहेर काढण्यासाठी अथक परिश्रम घेऊन बाहेर काढण्यात आलंय आणि इतर ठिकाणी त्यांना दाखल करण्यात आलं असून ही आग विझवण्यासाठी अहमदनगर महानगरपालिकेचे अग्निशामक बंब तातडीनं घटनास्थळी रवाना झाले असून आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. तर ही आग सकाळी 9:15च्या सुमारास लागली असल्याची माहिती देण्यात आली असून अँब्युलन्स आणि काही डॉक्टरची टीम सुद्धा या ठिकाणी तातडीनं पोहोचली आहे. मिळालेल्या माहितीनुसार चौधरी हॉस्पिटल आणि पंजाब नॅशनल हाऊसिंग सोसायटी इथे झालेल्या या शॉर्ट सर्किटमुळे शेजारीच असणाऱ्या चंदूकाका सराफ आणि इतर दुकानांना याचा मोठ्या प्रमाणात फटका बसला असून नुकसान झालंय. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहमदनगर.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा News 24 घडामोडी.